विठ्ठल सहकारी साखर कारखाना आणि सत्ताधारी पक्ष यांच्यातील नाते सांगत आपण भारतीय जनता पक्षासोबत जाऊन चुकीचं करत नाही ना, हे सांगण्याचा प्रयत्न कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी केला. कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष औदुंबरअण्णा पाटील, वसंतराव काळे आणि भारत भालके यांनीही कारखान्यासाठी सत्ताधारी पक्षाशी कसे जुळवून घेतले होते हे सांगण्याचा प्रयत्न पाटील यांनी आपल्या भाषणातून केला आहे. माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, राम सातपुते यांच्या प्रचारात विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्या सभेत अभिजित पाटील बोलत होते. विठ्ठल कारखाना हा आमच्या सर्वांचा आस्थेचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. विठ्ठल कारखान्याला फडणवीसांची जी मोलाची साथ मिळाली त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो, असे देखील त्यांनी सुरुवातीला सांगितलं. ते म्हणाले, औदुंबर अण्णाच्या काळात ही काँग्रेसचे दोन भाग झाले होते. त्यावेळी अण्णांनी सत्तेबरोबर जाण्याचा निर्णय घेतला होता. स्वर्गीय वसंतराव काळे हे विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष झाले, त्यावेळी ते काँग्रेसमध्ये होते. मात्र मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांनी सत्तेसोबत जाऊन विठ्ठल कारखान्याचा विस्तार केला आणि चंद्रभागा कारखान्याची निर्मिती केली. ते म्हणाले, भारत नाना भालके भाजपमध्ये होते, शिवसेनेत होते. पुढच्या काळात ते आर आर पाटील यांच्या उपस्थित राष्ट्रवादीत गेले. त्यामुळे सत्तेशिवाय कारखान्याला मदत होऊ शकत नाही. मी या सर्व नेत्याप्रमाणे सत्तेची मदत मागायला गेलो. एका आमच्या सहकार्याने तर सांगितलं की तुम्ही भाजप, एम I am, वंचित कुठेही जा, पण साखर कारखान्याचे कुलूप उघडलं पाहिजे. औदुंबरअण्णा पाटील यांनी उभारलेल्या या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा सभासद आहे म्हटल्यावर अनेक ग्रामस्थ मुलगी द्यायला तयार व्हायचे. एवढं क्रेडिट या कारखान्याचं होतं. पण कारखान्यावर जप्तीची नामुष्की आली, ही आमच्या सर्वांसाठी खंत होती. मागील संचालक मंडळाचा गलथान कारभार तसेच कारखाना बंद असताना दोनशे सोळा कोटी रुपये कर्ज मिळाले, पण त्यातून नटही बदलला नाही आणि पाच पाच कोटी रुपये विड्रॉल केले आहेत. भ्रष्टाचार करून कारखान्याला ओरबडून खाण्याचं काम येथील संचालक मंडळाने केलं आहे. म्हणून कारखाना अडचणीत आला, त्यामुळे तो बंद पडला. ऊस उत्पादक शेतकऱ्याचे तीस ते पस्तीस कोटी रुपये थकवून चेअरमन not reachable होऊन पळून गेला, असा हल्लाबोलही पाटील यांनी मागील संचालक मंडळावर केला होता. अभिजित पाटील म्हणाले, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आम्ही पॅनल उभा करण्यासंदर्भात चर्चा करत होतो, कारण दोन हजार सातमध्ये या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर आम्ही ट्रॅक्टर आणि टोळी घेऊन होतो. त्यामुळे कारखान्याची निवडणूक लढवण्याचे मोठं स्वप्न पाहत होतो. निवडणुकीत तीन पॅनल होते, भालके, अभिजित पाटील आणि युवराज पाटील यांच्या पॅनेल पॅनलचा समावेश होता. पण मी कारखान्यात मोळी टाकण्याच्या आतमध्ये पैसे देण्याचे आश्वासन दिले होते. कारखान्याच्या फायद्यात कसा येऊ शकतो हा शब्द मी सभासदांना दिला होता. माझ्या घरात साधा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नव्हता, पण सभासदांनी आमचे पॅनल सरासरी बावीसशे मतांनी निवडून दिले. मी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना भेटत होतो, अगदी देवेंद्र फडणवीस यांनीही भेटायचो. मात्र मध्यंतरी काही गोष्टी घडल्या. काही लोक म्हणतात की भाजपने कारवाई केली आणि भाजपनंच सोडवलं. पण कारखान्यावर दोन हजार एकवीसमध्येही जप्तीची कारवाई झाली होती. त्यावेळी मी दोन शेतकऱ्यांना न्यायालयात जाऊन स्थगिती मिळवली होती. ती स्थगिती नेमकी कारखाना चालू असताना उठली. मी उपमुख्यमंत्री अजितदादांना भेटलो, सहकार मंत्र्यांना भेटलो, शहाजी बापूच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे जाण्याचा प्रयत्न होता, मात्र कुठेच मार्ग निघत नव्हता. न्यायालयाची बाजू होती, असे देखील पाटील यांनी नमूद केले. अभिजित पाटील म्हणाले, लोकसभेची निवडणूक असताना कारवाई कशी झाली अशी चर्चा आहे. कार कारखान्याचा गळीत हंगाम सुरू असल्यामुळे आम्ही कारवाईला स्थगिती मागत होतो, त्यानुसार ती मिळाली. मात्र कारखान्याचा गळीत हंगाम दहा एप्रिलला संपला. त्यानंतर बँकेने कोर्टात म्हणणं मांडलं आणि कोर्टानेही कारवाईवरील स्थगिती उठवली. आम्ही दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस ते ढकलत आणलं होतं, पण कारखान्यावर कारवाई झालीच. आज आपण तीन हजार रुपये भाव दिला आहे, पण पुढच्या वर्षी मी पस्तीसशे रुपये भाव द्यायचा ठरवलं आहे. सरकार म्हणून तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहाल तर आम्ही पुढच्या हंगामात नक्कीच पस्तीसशे रुपये भाव देऊ शकतो. मी एकटाच नाही तर माझ्यासोबत सर्व सहकारी आपल्यासोबत असणार आहेत. आपण दिलेला शब्द पाळून आम्हाला मदत कराल अशी अपेक्षा आहे, असे देखील अभिजित पाटील यांनी भाषणादरम्यान म्हटलं.